Majha Solapur news channel.
याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की काल दिनांक 6 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अंकुश पडवळे व त्यांचा पुतण्या संग्राम सीताराम पडवळे व भाऊ किसन राजाराम पडवळे असे जुनोनी तलावातील गाळ काढून फिर्यादीच्या शेतामध्ये घालण्याकरिता घेऊन जात असताना आकाश किसन इटकर, अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर, अतुल किसन इटकर, सुमित जाधव व इतर 2 ते 3 लोकांनी आमच्या जवळील दोन्ही ट्रॅक्टरच्या व जेसीबीच्या चाव्या काढून घेऊन येथील गाळ काढायचा नाही या कारणावरून हातात तलवारी घेऊन गैरकायद्याची मंडळी जमवून आकाश किसन इटकर याने फिर्यादी अंकुश पडवळे यांना पिस्तूल दाखवून जीवेच मारतो अशी धमकी दिली आहे व वरील सर्व लोकांनी लाकडी काठ्याने, हाताने, लाथाबुक्क्यांनी मारून शिवीगाळी, दमदाटी केली असल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी वरील आरोपी विरुद्ध भादवी कलम 324, 323, 504, 506, 143, 147, 148, 149, भारतीय हत्यार का कलम 3, 4, 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.